जे काम करणार आहे तर फक्त फक्त एक व्यक्ती करू शकतो ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब जी आमची मागणी आहे रास्त मागणी आहे महत्वाचा मुद्दा आहे की एकतीस डिसेंबरच्या अगोदर भरती जर निघाली जर असती तर ह्या गोरगरिबांच्या आमच्या मुलांवरती आमची ही वेळच आली नसती तर आम्हाला त्यांना प्रश्न करायचा आहे की तुम्ही का हे केलं कशासाठी केलं आणि कोणासाठी केलं हे सगळ्यात महत्वाचं आणि आम्ही करायचं काय कोणाकडे जायचं दोनशे अठ्याऐंशी आमदार अठ्ठेचाळीस खासदार सगळ्यांकडे निवेदन झालं इतर राज्यांमध्ये वयवढ जर होऊ शकते इतर राज्यांमध्ये छत्तीसगड झालं महाराष्ट्र सॉरी मध्य प्रदेश झालं राजस्थान झालं इव्हन सेंट्रल गव्हर्नमेंटने सुद्धा वैवढ दिलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा आम्ही सुरू वैवढ मागत नाहीये एक संधी मागतोय आणि ते आम्हाला का मिळू नये यांचं कारण त्यांनी द्यावं वाटत जर उत्तर प्रदेश छत्तीसगड राजस्थान एवन केंद्रामध्ये जर व्यवहार होऊ शकते तर महाराष्ट्र भारताच्या बाहेर आहे का हा सवाल माझा त्यांना पण फडणवीस साहेबांनी सगळ्यांना आश्वासित केलं होतं की एकही मुलगा वंचित राहणार नाही मग कुठे गेलं त्यांचं आश्वासन हे तुम्हाला मी एकच सांगू शकतो मुकुल हे तर मंत्री हे आज प्रत्येक मुलगा मुकुल आहे जसं जरंगे साहेब मराठा आरक्षणामध्ये ज्याप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे आज मुकुल आमच्यासाठी काम केलेलं आहे सतरा हजार ही जी भरती आहे ती कदाचित पुढल्या वर्षी झाली असती घरात जर बसल तर आईचे डोळे जर अक्षरशः रडायला येत करू काय यांनी उत्तर दिलं पाहिजे एक वर्षापासून हॅमस्ट्रिंग झालेली आहे एक दिवस जर ग्राउंडला जर नाही गेलं तर आईचा प्रश्न येतो बाळ करायचं काय झालं त्या आईला काय उत्तर देऊ मला हे तुम्ही सांगा काय उत्तर दिलं गेलं माझ्या आईला मजा जी आज लावून बसलीये माझा मुलगा एक दिवस वर्दी घालून येईन काय उत्तर देऊ त्या आईला हे मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगायचंय मुलं फेफेड होत आहेत अक्षरशः मुलं वेगळ्या भूमिकेत आता यायला तयार झालेले आहेत काही मुलांकडे अक्षरशः वाईट दिवस आलेले आहेत आणि एवढे सांगतो जर मुलांना जर हे व्यवहार जर नाही भेटली तर बरेच मुलं आत्महत्या सुद्धा करू शकतात आणि यांना फक्त फक्त हे शासन जबाबदार राहील सरकार जबाबदार राहील कुठल्याही मीडियाने आतापर्यंत आमची दखल घेतलेली नाहीये कुठल्याही मेडियानं ना। मुंबईला आझाद मैदानावरती आंदोलन केलेली आहे भरपूर ठिकाणी आंदोलन केले आहे कुठल्याही मीडियानं कुठले नागपूरला म्हणून गेले कुठल्याही मेळे हा प्रश्न उचलला नाही आम्ही जायचं कुठं सरकार आम्हाला विचारत नाहीये ना मीडिया आमची दखल घेते मग आम्ही करायचं काय आम्ही इथे सगळे आम्ही पुण्यावर आली आहे महाराष्ट्र महाराष्ट्रातून ऑल म्हणजे सगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळे विद्यार्थी आले आहेत आमची एकच मागणी आहे फक्त पोलीस भरतीची एक संधी मिळावी आम्हाला आणि आम्ही शरद पवार पाव, साहेबांना पण हेच म्हणत आहोत की फक्त आम्हाला एक संधी मिळावी कारण का आम्ही सगळ्यांना म्हणजे कॉल करून चुकलेला आहोत निवेदन देऊन चुकलेला आहोत कोणी दखलच नाही त्यांना आणि म्हणजे मला हे म्हणायचं आहे की देवेंद्र दे फडणवीस यांनी अधिवेशनामध्ये हेच म्हटलं होतं की प्रत्येकाला एक संधी मिळवणार कोणत्या विद्यार्थ्यांचा लॉस नाही होणार पण ते काबर आपल्या शब्दातून मागे घेते हेच ते कळत आहे आणि ते फक्त आम्हाला हेच म्हणून राहिले आहे की बघतो प्रोसेस सुरू आहे करू आता पुढे म्हणजे ते असं डायरेक्टली बोलत नाहीये हो किंवा नाही त्यांनी सांगाव ना आम्हाला आणि त्यांनी हे स्वतः म्हटलं होतं की कोणत्याही मुलांचा लॉस नाही होणार त्यांना एक संधी मिळणारच हे त्यांची वाक्य होते त्यांनी अधिवेशनामध्ये म्हटलेलं होतं आणि ते आता शब्द मागून चाललेले फिरत आहे तर आमची एकच मागणी आहे आम्हाला एक संधी मिळाली